नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH times. Tempo ड्रायव्हरने आग लावली नाही तर त्याच्या असंतोषाचा भडका उडाला आणि निष्पाप लोकांचे बळी गेले. समाजात अनेक घटना अशा घडतात ज्या सामान्य परिस्थितीत घडणार नाहीत, पण जेव्हा व्यक्ती मानसिक तणावाच्या अतिरिक्त ओझ्याखाली वावरते तेव्हा ती टोकाची भूमिका घेताना दिसते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे एका टेम्पो ड्रायव्हरने आग लावण्याची घटना. जर एका मांजराला बंद खोलीत टाकले आणि त्याला मारण्याचा प्रयत्न केला तर सुरुवातीला ते सुटकेचा मार्ग शोधेल, पण जर बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तर शेवटी ते स्वतःचा बचाव करण्यासाठी हल्ला करेल. माणसाचेही असेच असते. जेव्हा व्यक्तीला आपल्यावर सतत अन्याय होतो असे वाटते आणि त्याची भूमिका कोणीही ऐकून घेत नाही अशी भावना होते तेव्हा तो टोकाची भूमिका घेतो. टेम्पो ड्रायव्हरच्या घटनेत हेच झाले. त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याला वेळेवर पगार मिळत नव्हता. त्याच्यावर नेहमीपेक्षा जास्त कामाचा बोजा टाकला जात होता. त्याच्या सहकाऱ्यांसोबत वाद झाले होते. त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा अपमान वारंवार होत होता. आता ही परिस्थिती त्याच्यासाठी असह्य झाली आणि त्याने टोकाचे पाऊल उचलले. कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्याचे महत्त्व आहे. अशा दुर्दैवी घटना टाळण्यासाठी कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्यावर भर देणे गरजेचे आहे. वरिष्ठ पदावर असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या सहकाऱ्यांना योग्य वागणूक दिली पाहिजे. केवळ अधिकाराच्या जोरावर कामगारांना त्रास देणे, त्यांचा अपमान करणे, त्यांना वेठीस धरणे अशा गोष्टी टोकाच्या प्रतिक्रिया निर्माण करू शकतात. असेच प्रकार पोलीस दलात आणि लष्करातही दिसतात. एका पोलीस अधिकाऱ्याने आपल्या शिपायाला दीर्घकाळ सुट्टी न दिल्यामुळे त्याने हिंसक पाऊल उचलले आणि सतत तणावाखाली असलेल्या एका सैनिकाने दीर्घकाळ रजा न मिळाल्याने आपल्या वरिष्ठांवर गोळीबार केला. याची उदाहरणे आहेतच. आपल्या सहकाऱ्यांची मनस्थिती समजून घेणे महत्त्वाचे आहे. त्यांना विश्रांती मिळेल याची काळजी घ्यायला हवी. त्यांच्या मानसिक आरोग्याची जबाबदारी व्यवस्थापनाने घ्यावी. प्रत्येक ठिकाणी समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर उपलब्ध असावा, जेणेकरून प्रत्येकजण आपली व्यथा मोकळेपणाने सांगू शकेल. मानसिक आरोग्य दुर्लक्षित करणे धोकादायक ठरू शकते. कोंडलेली व्यक्ती कधी काय करेल याचा अंदाज येत नाही. म्हणूनच एकमेकांना समजून घेणे, संवाद वाढवणे, सहानुभूती बाळगणे आणि प्रत्येकाच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणे ही आता काळाची गरज आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.